थांबा, कुठनं करणार आहे? ही येणार आहे ह्याला युट्यूबला. मी तिकडे थांबतो.
इकडे बोलू की.
हं, तुम्ही इकडे वा. हे, सियाला पण आहे की.
टोपी ठेवा, टोपी.
खाली टाका. सिया कुठं आहे? सियाला पण बोलव की.
ए सिया, इकडे सिया. हा, ये त्यातलं उचलायचं. इकडे ये. हा, घे त्यातलं एक. एक घे, एक. कुठलं घेतोस? अरे उचल घे. ए, सिया इकडे सिया. हा, हे उचल यातलं कुठलं. एक घे, एक घे, घे लवकर, घे लवकर. पप्पाकडे अजून एक, अजून एक.
ए, सियाला घे, सियाला घ्यायला.
थांबा, अजून एक उचला. अजून एक उचलून दे पप्पाकडे. अजून एक नावाचा.
सेमीफायनलचे सामने निश्चित करण्यासाठी या ठिकाणी चारही संघांच्या उपस्थितीमध्ये, चारही संघांच्या कर्णधाराच्या सन्मान्य उपस्थितीमध्ये लॉट्स टाकले जात आहेत आणि याच्यातून
या बी, या बी दाखवा, या बी काढून दाखवा.
या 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 पण काढून दाखवा.
सेमीफायनलसाठी ज्या दोन मॅचेस होणार आहेत त्या दोन संघांची आपणास माहिती मिळेल. अतिशय सुंदर आणि रंगतदार अशा या
ते पुकार चल, कुणा कुणाच काय काय.
सेमीफायनल सामन्याला आपण या ठिकाणी काही मिनिटांमध्ये, काही क्षणामध्ये शुभारंभ करतोय.
मला काय या- याला विचार
उपमुख्यमंत्री चषक दोन.
करायचा. मला इकडे बघून पुकार. हम्म.
सेमीफायनल मधील पहिला सामना चऱ्होली पुणे विरुद्ध सोलापूर.
हो सर, आता पुकारले सर, खेळू दे, आम्ही लय वेळ बसलो सर.
सेमीफायनलचा पहिला सामना पुणे वर्सेस सोलापूर. सोलापूर संघाची टीम लवकरात लवकर येत आहे, पुणे टीम पण लवकर येत आहे.
या ठिकाणी सेमीफायनलचा पहिला पुकार पुणे वर्सेस सोलापूर या दोन संघांदरम्यान सेमीफायनलचा
ए, दुसरं पण सांगून टाक की. ए बाळ्या, दुसरं.
आणि त्यानंतर ब्रह्मणा दानवाड वर्सेस इटकरे कोरेगाव या दोन संघांदरम्यान पुढील सेमीफायनलचा सामना रंगणार आहे. पहिला कॉल आहे सोलापूर आणि पुणे या दोन संघांदरम्यान पहिला.